भारतीय जनता पक्षाच्या घर चलो अभियानाला आजपासून नागपुरात सुरुवात झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सु- नागपुरातील रामपेठ येथून या अभियानाची सुरुवात केली. यावेळेला त्यांनी घरी जाऊन भारतीय जनता पक्षाने तयार केलेले पत्रक दिले. घरोघरी जाऊन देखील त्यांनी यावेळेला घराच्या महिलांना पत्रक दिलं, तसेच त्यांच्या समस्या सोडवण्यात येईल असं सांगितलं.
आज अ, सर्व ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये महाजनसंपर्क अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि मी स्वतः आज मध्य नागपूरमधल्या या क्षेत्रामध्ये स्वतः या ठिकाणी पहिलं पॉम्पलेट देऊन याची सुरुवात केली आहे. जे काही काम दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारत सरकारने केलं आणि महाराष्ट्रामध्ये पण जे कामं सुरू आहेत त्या सर्वाचा परिणाम जनतेमध्ये दिसून येतो आहे. या जनसंपर्क अभियानाच्या द्वारे लोकांना सगळ्या कामाची माहिती देण्याचा प्रयत्न कार्यकर्ते आणि आम्ही सगळे मिळून करतो आहे. यातून जनतेचा आशीर्वाद आणि शुभेच्छा आमच्या मागे आहेत आणि नक्कीच येणाऱ्या निवडणुकीत आम्ही विजयी होऊ असा मला विश्वास आहे.